बघा, अमित, अनिल व आशिष यांच्या वयांचे गुणोत्तर 2:5:3 आहे. जर तिघांचे एकूण वय 60 वर्ष तर आशिषचे वय किती असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचा कसा? तिघांची नावं इथं लिहा, जसं की लक्ष द्या, अमित, दुसरा आहे अनिल आणि तिसरा आहे आशिष. लेकरांनो लक्ष द्या, तिघांच्या वयाची गुणोत्तर 2:5:3. प्रत्यक्षात त्यांची वय किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. ही सर्व गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात. लेकरांनो लक्ष द्या, समोर त्यांच्या वयाची एकूण बेरीज अर्थात 60 वर्ष ही बेरीज करा. 5 2 7 3 10 एक्स समोर 60. ओके, यक्सला एकटं करा, 60 कडे जाताना 10 वजा स्वरूपात हे वर्ष आहेत. हा भाग लेकरांनो 6 न गेला. यक्स म्हणजे 6 वर्ष. हे आलेलं उत्तर ह्या गुणोत्तरात मांडा, जसं की 2 गुणिला 6 म्हणजे अर्थात 12 वर्षाचा हा अमित आहे. इथं 5 गुणिला यक्सची आलेली किंमत 6, लक्ष द्या, अर्थात 30 वर्षाचा हा अनिल आहे. आणि इथं 3 गुणिला 6 गुणाकार 18 वर्ष. प्रस्तुत प्रश्नामध्ये आशिषचे वय किती असा प्रश्न, 18 वर्ष हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देत असणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.